आपल्या पंचांगात वर्षात बारा पौर्णिमा येतात, पण आषाढ पौर्णिमेला अध्यात्माच्या दृष्टीने अनोखे महत्त्व आहे, कारण या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा तसेच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरु परंपरा ही पूर्वपीठ श्रीशंकर, नंतर विष्णू गुरु, वशिष्ठ गुरु व विष्णू अवतार व्यास गुरु अशी आहे. गुरु शिष्य हे नाते जगाच्या आरंभापासूनच आहे. ज्ञानाच्या सर्व किल्ल्या फक्त गुरुकडे असतात. त्या ज्ञानाच्या प्राप्तीकरता सर्व ऋषीमुनी उत्कंठ इच्छा मनात धारण करून वेदरूपी झाडाचे पान अनपान याचा अभ्यास करतात. पण गुरूंची सेवा केली असता त्यांच्यापासून आपापच ज्ञान प्राप्त होते. असे ज्ञान ज्याच्या प्रकाशाने बुद्धिमते अभ्यासरूप ज्ञानशक्तीचे डोळे उघडतात व जीव आनंदाच्या पोटावर लोळतो, त्याचा धनी होतो. असे जे ज्ञान पवित्रपणाचा एकमेव ठेवा व जे प्राप्त झाले असता विषयाने विटाळलेले मन निर्मळ होते. पण हे ज्ञान प्राप्त होण्यास पूर्ण समर्पण व निष्काम गुरुसेवा अत्यंत आवश्यक असते. गुरुसेवा म्हणजे सर्व भाग्यांची जन्मभूमीच होय, कारण शोकाने प्राप्त झालेल्या जीवास गुरुसेवा ब्रह्मस्वरूप करते. ज्याप्रमाणे आपली सर्व जलसंपत्ती घेऊन गंगा समुद्रास मिळण्याकरता निघते अथवा उचित कर्तव्य म्हणून पतिव्रता स्त्री आपले जीवित गुणावगुण हे सर्व आपल्या प्रिय पतीस समर्पण करते, त्याचप्रमाणे ज्याने अंतर्मन व बाह्येंद्रियही गुरुकुलाचे ठिकाणी अर्पण केले आहे तो गुरुशी ऐक्यभाव साधतो. गुरुकृपा हीच अमृताची दृष्टी होय. ज्याचे गुरु हेच क्षेत्र, श्री गुरु हीच देवता, श्री गुरुच आई व श्री गुरुच वडील आणि ज्याला गुरुसेवेशिवाय दुसरे काही एक महान नसते, श्री गुरुचे द्वार ज्यांचे सर्व धर्माचे सार आणि गुरुसेवकावर गुरुबंधूवर सख्या भावाप्रमाणे प्रेम करतो व वागतो, त्याच्या मुखातून वाणीतून सतत श्री गुरु नामाचा मंत्रोच्चार चालत असतो व तो गुरुवाक्य वाचून दुसरे कोणतेही शास्त्र मानत नाही. ज्या पाण्यास श्री गुरूंचे चरण लागले आहेत ते पाणी कसेही असले तरी ते त्रैलोक्यातील सर्व तीर्थेच मानतो. श्री गुरु चालत असताना त्या पायामागे जे जे गुरूंचे पवित्र पद रजकण उडतात ते तो आपल्या मस्तकावर धारण करतो व त्या लाभामुळे तो शिष्य आपल्याला मोक्ष सुख लाभले असे मानतो. परमशिष्याच्या मनात गुरुसेवे वाचून दुसरे काहीही नसते. तो गुरु शिष्य ब्रह्मज्ञानाचे माहेरघर असून ज्ञानाला त्याच्याच योगाने शोभा येते. अशी श्री गुरूंची सेवा करणारा देवच वाटतो व ज्ञान हे त्याचा भक्त बनते. असे हे परमगुरु शिष्य नाते असते जे कालांतरापर्यंत टिकून राहते. आपल्या सद्गुरू माऊलीचरणी नतमस्तक होऊन नम्रपूर्वक व आदराने त्यांच्या आज्ञा पाळणे व निष्काम भावनेने त्यांची सेवा करणे हीच खरी गुरुदक्षिणा होय.